मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी असो एक अनुभव घेऊन इलेलो आसय जो अनुभव ऐकान तुमचो थरकाप उडाल्याशिवाय रावाचो नाय. इतको ह्यो भयंकर अनुभव आसा. देवगड वाडातर ह्या ठिकाणी एका वायरमनासोबत घडलेलो ह्यो एक सत्य अनुभव आसा. आता नेमका असा काय घडला ता तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच, पण त्याआधी तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका नक्की पाठवा, म्हणजे त्यावर मी व्हिडिओ बनवेन. चला तर मग वळाया आपल्या आजच्या ह्या भयंकर गोष्टीकडे. ह्यो अनुभव आपले सबस्क्रायबर मकरंद यांनी आपल्याक पाठवलेलो आसा. देवगड वाडातर मधल्या एका गावातली ही गोष्ट आसा. साधारण दोन हजार दोन साली ही घटना घडली होती. त्या गावात एक नवीनच wireman कामाक लागलो होतो आणि तुमका तर माहिती असा, एक ठराविक भाग त्या वायरमनांका दिलो जाता, तसंच काहीसो भाग तेका दिलेलो होतो आणि तो थंय नवीनच असल्यामुळे तेका जास्त त्या जागेची माहिती नाही होती. तर एक दिवशी झाला असा, पावसाचे दिवस होते आणि एका वादळात अचानक गावाची लाईट गेली. त्यामुळे तो wireman थंय काम करत असल्यामुळे तो आपलो नेमका काय झाला ता बघूसाठी आपल्या लाईनीवर गेलो. थंय एकूण दोन wireman काम करायचे, एक मेन होतो आणि एक त्याच्या हाताखालचो. पण नेमको त्या दिवशी हाताखालचो बाहेर गेलेलो, त्यामुळे ह्यो जो मेन wireman होतो तोच आपलो बघूक गेलो. साधारण दुपार वगैरे झाली होती, जेवण वगैरे त्याचं झालेला. आता खंयच्या पोलावर नेमका काय झाला ता तेका काय समजाक नाय, म्हणून तो एक एक करून पोल बघूक लागलो. बरा तेव्हा त्याच्यासोबत अजून कोण नाय, दुपारची वेळ असल्यामुळे लोकां सगळी झोपली होती. पण जसं ह्यो आपलो पोल बघूक जाता तसो तेका एक थंय माणूस गावलो आणि तो ह्याच्याशी बोलाक लागलो की काय हो, काय गावता काय फॉल्ट? तसो ह्यो wireman तेका म्हणाक लागलो, अहो नाय हो, ताच बघतय नेमका काय झाला ता. तसं त्या माणसाने एका सांगितल्यान की मी सुद्धा आधी वायरमनच होतय आणि ह्याच लाईनीर काम करायचंय, आता माझी बदली झाली, आता सध्या सुट्टीवर आहे म्हणून गावाकडे इल्लय. त्या सगळा ऐकान ह्यो म्हणालो बराच झाला, ह्या माणसाने ह्या लाईनीर काम केलेला असा म्हणजे एका बऱ्यापैकी माहिती असतली आणि तशी माहिती त्या माणसाक सुद्धा होती. त्यामुळे तो माणूस तेका प्रत्येक पोलावर चढाबिडाक मदत करूक लागलो आणि खंय काय आसाक शकता ह्या सगळ्याची बरोबर माहिती तो देवक लागलो. बघता बघता हे दोघ जण सगळे लायटीचे पोल बघत होते.
पण नेमका खंयच्या पोलावर गडबड झाली हा ता तेंका समजत नाही होता. बरा मदी मदी पावस लागत असल्यामुळे तेंका पोलार काय चढाक येयनाय म्हणून ते मदी मदी थांबत होते. पण असं करता करता संध्याकाळ होऊक लागली आणि बाहेर काळिया पडाक लागला. अजून पण गावची काय लाईट इली नाही होती आणि रात्री जर लाईट इली नाही तर गावकरी खवाळतले म्हणून तो wireman लवकर लवकर काम करूक लागलो. पण त्याच्यासोबत जो माणूस होतो तो म्हणालो की आता उशीर झालो हा, तुम्ही आता काम सोडा, रातचा असं वर चढणं बरोबर नाही, तुम्ही एक काम करा, आजची रात्र जाऊन दे, उद्या सकाळी आपण बघूया. पण ह्यो wireman नवीन असल्यामुळे तेका भीती होती की गावकऱ्यांनी आवाज उठवल्याने त्याची नोकरी वगैरे जायची. म्हणून तो wireman म्हणालो, अहो नको नको, माका आता कायो करून लाईटीचा बघूचाच लागतला, एक दोन पोल रवल्यात ते मी पटकन चढान बघतय. मग तो आपलो दुसरो जो तेका माणूस भेटलेलो तो म्हणालो की बघ बाबा, मी तुका सांगितलंय माका आता जावचा असा, तू काय त्या सावधगिरीन कर, बरं आणि तू एकटोच इल. तसं तो wireman म्हणालो ठीक असा, मी एक दोनच पोल रवले ते बघतय आणि काय नाही झाला तर उद्या सकाळी काय तर बघू गावात. असं म्हणान त्या वायरमनाक जो माणूस भेटलो होतो तो थंयसून निघान गेलो. आणि हो wireman आता एकटोच संध्याकाळच्या साडेसहाच्या दरम्यान एका पोलार चढाक लागलो आणि तो पोल गावापासून जरा लांबच होतो, त्या ठिकाणी कोणची तशी जागमाग नाही होती. पण जसं ह्यो आपलो पोलार चढाक लागलो त्यानंतर त्यांनी समोर जा काय दृश्य बघितल्यान त्या दृश्य बघून त्याच्या तर पायाखालचीच जमीनच सरकली. ह्यो आपलो सपासप त्या पोलार चढलो, पण जसं तो अर्ध्यापेक्षा वरती जाऊन पोचता तेव्हा त्याची नजर वरती गेली. जसं तो वरती बघता तर त्याच पोलावर तोच माणूस जो मगातपासून त्याच्यासोबत होतो तो माणूस वरती पोलार चिकाटलेलो आणि त्याच्या संपूर्ण तोंडासून फेस येत होतो. त्या सगळा भयंकर दृश्य बघून ह्यो इतको घाबरलो की तो सरळ त्या पोलावरसून धाडकन खाली कोसळलो. कारण असा होणं तर शक्यच नाही होता. जेव्हा तो पोलार चढा होतो तेव्हा पोलाच्या वर कोणच नाही, पण जसं तो अर्ध्यावर जाऊन पोचान वरती बघता तर तेका तो वरती माणूस चिकाटलेलो दिसलो. आणि त्या माणसाक बघून हेका काय रावलात नाही, हेचो तोल सावरलोच नाही आणि ह्यो सरळ खाली पडलो आणि इतक्या उंचावरून पडल्यामुळे तो पडताच बेशुद्ध झालो. बघता बघता शाप काळोख पडलो आणि जसे सात वाजन जातात तसं त्या वायरमनाचो जो हेल्पर होतो तो ऑफिसात इलो आणि त्यांनी लाईटीचा काय झाला तर बघूसाठी लाईट चालू केल्यान. तेका ह्याव माहिती नाही होता की लाईट गेली हा आणि त्या वायरमनान सगळे लाईटी बंद करून टाकल्यानत.
पण ह्यांनी आपले सगळे लाईनी चालू करून टाकलेल्यान आणि ह्याचो अत्तो पत्तो ह्या पोलार चढणाऱ्या वायरमनाक नाय होतो. पण नंतर त्या हेल्परान ह्या मेन वायरमनाक फोन लावल्यान की तुम्ही खंय आस, पण ह्याचो फोन नुसतो वाजा, पण ह्यो काय फोन उचली नाय. त्यानंतर त्या हेल्पर का असा समजला की गावची लाईट गेली असा, म्हणून वायरमनांनी सगळे लाईनी बंद केलेले होते. आणि आता ह्याने अचानक ते चालू केल्यामुळे ह्यो घाबरलो, कारण ह्यो जो खंयच्या पोला बिलार चढलो असत आणि मी हडे लाईनी चालू केलंय तर मग काय खरा नाय. आणि आता ह्यो फोनव नाही उचलना, त्यामुळे तो हेल्पर घाबरलो आणि त्यांनी पटकन गाडी काढल्यान आणि तो गावच्या लाईनीकडे जाऊक लागलो. आणि थंय जाऊन त्यांनी आजूबाजूच्या लोकांका विचारल्यान की wireman इले होते काय, पण तसं कोणी त्यांका बघूकच नाही होता. पण ह्या हेल्परची अवस्था बघून ते समजले की काहीतरी गडबड झाली हा, म्हणून मग ते सगळेजण त्याच्यासोबत ते वायरमनाचा शोध घेऊक लागले. बरा फोनार फोन करून सुद्धा तो wireman काय फोन उचली नाय, त्यामुळे अजूनच घाबरले आणि संपूर्ण त्यांची जी लाईन होती त्या सगळ्या लाईनीच्या पोलांकडे ते जाऊन बघूक लागले. तेव्हा त्यांका त्या आतल्या पोलाच्या खाली तो wireman खाली पडलेलो दिसलो. तेव्हा मात्र ह्यांची तर चांगलीच तणतणली, कारण ह्यो हेल्पर होतो तेका तर वाटला की आता माझा काय खरा नाय, मी हडे लाईनी चालू केलंय आणि एका वरती शॉक बीक लागान ह्यो खाली पडलेलो दिसता आणि ह्यो काय जितो हा असं वाटत नाय. त्यामुळे तो थरथरत थरथरत थंय जाऊन पोचलो आणि त्यांनी पटकन तेंका बघितल्यान तर देवाच्या कृपेन तो wireman जितो होतो आणि नुसतो तो बेशुद्ध झालेलो. मग गावकऱ्यांनी तेका उचलल्याने पाणी वगैरे मारून शुद्धी रांधल्याने, पण इतके उंचावरून पडल्यामुळे तेका मुको मार लागलेलो, म्हणून मग तेका लगेचच हॉस्पिटलात घेऊन गेले आणि मग ती रात्र तो त्या हॉस्पिटलातच होतो. पण पुढच्या दिवशी सकाळी जेव्हा तेका वायच बरा वाटला तेव्हा सगळी लोकं तेका आपली बघूक येऊक लागली की काय झाला, अशें कशें पडलास, आनी हेल्पराक आपला वाटला की शॉक लागानाचे पडले आसत की काय. पण जेव्हा त्या वायरमनान ती संध्याकाळची गोष्ट सगळ्यांका सांगितल्यान तेव्हा ते सगळे गावकरी चांगलेच हातरान गेले आणि तेव्हा कोणाक काय बोलाचा सुधरतच नाही होता. तसो ह्यो wireman आपलो तेंका मनाक लागलो, हो काय झाला, ह्या सगळं काय घडलं काल, कोण होतो तो, ह्यो काय प्रकार हा. तेव्हा मग त्यातल्या एका गावकऱ्यान एक गोष्ट सांगितल्यान आणि जेव्हा ती गोष्ट ह्या वायरमनान ऐकल्यान तेव्हा तर ह्या वायरमनाची बोबडीच वळली. तो म्हणालो, तीन चार वर्षापूर्वी ह्याच लाईनीवर एक दुसरो wireman काम करत होतो. एक दिवशी अशीच लाईट गेली होती आणि लाईट गेल्यामुळे तो आपलो पोलार काहीतरी काम करी होतो. दुपारची वेळ होती म्हणून एका गावातल्या माणसान तेका जेवसाठी बोलवल्यान. तसो तो जेवक आपलो त्यांच्याकडे गेलेलो. तेनी त्या वायरमनाक जेवण वगैरे वाढलेने होता आणि तो जेवणाच्या ताटारच बसलेलो आणि तेवढ्यात त्याचो फोन वाजलो. लाईटीचाच काहीतरी काम होता, एक दोन शेडे फक्त लावचे होते.
त्यामुळे जेवणाच्या ताटावर तो तेंका म्हणालो की थांबा, मी पटकन पोलार चढतय, दोन शेडे टाकूचे असत, मग काम होऊन जातला, असा तो आपलो मनाक लागलो. तसे ते घरचे होते ते तेंका म्हणाले, ओ आता जेवणाचा ताट वाढलेला असा, कशाक लगेच जातास, दोन तीन मिनिटात खाऊन होयत तुमचा, खावा आणि मग जावा. पण तो wireman का ऐकलो नाय. तो म्हणालो दोन मिनिटातच जाऊन येतय, मग आरामात खाऊक गावात, असा म्हणान तो जेवणाच्या ताटावरनच उठलो आणि तो सरळ त्या पोलार जाऊन चढलो. नेमकी त्या पोलाची लाईन चालू होती, म्हणजे ह्या वायरमॅनान ती बंद केल्यान, पण पुढच्या मंदिरात कसलो तरी कार्यक्रम होतो म्हणून त्या दुसऱ्या वायरमॅनान येवन ती पुढची लाईन चालू केल्यान आणि क्रॉस कनेक्शन होऊन दोनवले लाईनी चालू झाले. पण ह्या वायरमॅनाक का अत्तो पत्तो नाय, ह्यो आपलो चढलो आणि शेडे आपले टाकूक लागलो. लाईन चालू असल्यामुळे तेका जबरदस्त थंय शॉक बसलो. गावकरी थंय होते पण तेंका काय करूकच जमला नाय. तो साटकन चिकाटलो आणि त्याच्या तोंडासून संपूर्ण फेस येऊक लागलो. ता सगळा भयंकर दृश्य बघून गावकरी गडबडले आणि अकडे तकडे काठी शोधूक लागले. पण इतकी उंच काठी ऐन टायमाक खंय गावणार होती. आणि जोपर्यंत ते काय करतत त्याच आधी त्याचो वायरीक चिकटान अंत झालो. म्हणजे जेवणाच्या ताटावरसून उठान जाना तेका इतका महागात पडात हेचो तेणी विचारच करूक नाय होतो. म्हणून शक्यतो वाढलेल्या जेवणाच्या ताटावरसून असा खंयचा काम करूक जावचो नसता. पण जेव्हा ह्या नवीन लागलेल्या वायरमनान तो सगळो प्रकार सांगितल्यान तेव्हाच गावकऱ्यांका कळान चुकला की तो दोन तीन वर्षापूर्वी चिकटलेलो जो wireman होतो तोच wireman हेंका दिसलो आणि त्याच वायरमनांनी हेचो जीव वाचवल्याने. कारण हेल्परने तर ती लाईन चालू केलेल्यान आणि ह्यो जर त्या पोलार चढलो असतो तर हेका शॉक लागणार होतो. पण त्याच आधी त्या वायरमनान हेका सावध केल्यान आणि थंयसून तेका खाली पाडवल्यान, नाहीतर ह्याचा काय खरा नाही होता. आणि जेव्हा ह्या सगळा तेका कळाला तेव्हा तर ह्यो संपूर्ण घामान भिजलो. म्हणजे असो काय प्रकार घडाक शकता हेचो कधीच कोणी विचार सुद्धा करूक नाही होतो. पण त्या वायरमनाच्या आत्म्यान मात्र हेचो जीव वाचवल्यान. जसो तेचो मृत्यू झालो तसो हेचो देखील होणार होतो, पण हेचा नशीब चांगला म्हणून तो वेळेसारखो आडवो इलो. मग ह्या सगळा झाल्यानंतर गावकऱ्यांनी त्या नवीन वायरमनाक त्या पोलाखाली नारळ वगैरे ठेवूक सांगितल्यानी आणि त्याची आठवण काढूक सांगितल्यानी. तसं ह्या वायरमनान थंय जावन नारळ वगैरे ठेवल्यान, त्याचे आभार मानल्यान, अगरबत्ती वगैरे लावल्यान आणि मग तो थंयसून निघान इलो. पण त्या दिवशी त्यांनी जो काय अनुभव घेतलेल्यान तो अनुभव मात्र ना तो कधी विसरूक शकत होतो ना थंयचे गाववाले. इतको तो भयंकर अनुभव होतो. त्यामुळे ही गोष्ट त्या गावात खूपच प्रचलित असा. जेवणाच्या ताटावरनं उठान तो wireman पोलार गेलो आणि तेका आपलो जीव गमवचो लागलो.
म्हणून मित्रांनो, कधीच वाढलेल्या जेवणाच्या ताटावरसून असं उठायचं नसता. ह्याचा जिता जागता उदाहरण तुमका ह्या गोष्टीसून मिळालं असत. तर अशी काहीशी होती ह्या वाडातरमधल्या एका गावात घडलेली ही एक सत्य घटना. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो मकरंद यांनी पाठवलेलो त्यांचो ह्यो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर लाईक करूक विसरा नको. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जर अशा गोष्टी ऐकाक आवडत असतील तर त्यांका ही गोष्ट नक्की पाठवा, जेणेकरून ते सुद्धा ऐकतील. आणि अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर लगेच सबस्क्राईब सुद्धा करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.